नमस्कार. दिल्लीत एक बॉम्बस्फोट झाला आणि त्याचे पडसाद थेट भारत आणि पाकिस्तानच्या सीमेवर उमटायला लागले आहेत. आज आपण याच घटनेनंतर निर्माण झालेल्या गंभीर परिस्थितीबद्दल बोलणार आहोत आणि सरकारचं ऑपरेशन सिंदूर नक्की काय आहे हे समजून घेणार आहोत. हे बघा, भारताने आपलं धोरण आधीच अगदी स्पष्ट केलं होतं. जेव्हा सीमापार कारवाया थांबवल्या गेल्या तेव्हाच एक लक्ष्मण रेषा आखण्यात आली होती की यापुढे कोणताही दहशतवादी हल्ला झाला तर त्याला थेट युद्धजन्य कृत्य समजलं जाईल. म्हणजे कोणतीही चर्चा नाही, थेट कारवाई. आणि आता सरकारने दिल्लीत झालेला स्फोट हा दहशतवादी हल्लाच असल्याचं अधिकृतपणे जाहीर केलं आहे. त्यामुळे आता तोच प्रश्न उभा राहिला आहे ज्याची सगळ्यांना भीती होती, की आता पुढे काय? सगळ्यांचं लक्ष सरकारच्या पुढच्या पावलाकडे लागलेलं आहे. चला तर मग बघूया की सरकारच्या या एका घोषणेमुळे संपूर्ण परिस्थिती कशी बदलून गेली आहे. सरकारने ही घोषणा करायला दोन दिवस का लावले? यामागे एक विचार होता. कोणताही निर्णय घाईगडबडीत घ्यायचा नव्हता. आधी सर्व पुरावे गोळा करायचे, ते तपासायचे आणि मगच जेव्हा सगळी खात्री पटेल तेव्हाच ही घोषणा करायची होती. यामुळे या घोषणेला एक वेगळं वजन आलं आहे. या घोषणेचा सगळ्यात मोठा अर्थ काय, तर ऑपरेशन सिंदूरला एक प्रकारे ग्रीन सिग्नल मिळाला आहे. हे ऑपरेशन सिंदूर म्हणजे काय, तर हे भारताचं ते धोरण आहे जे सीमेपलीकडे जाऊन दहशतवाद्यांना त्यांच्याच घरात घुसून मारण्याची परवानगी देतं. आणि सरकारच्या या घोषणेमुळे आता ते दरवाजे पुन्हा उघडले आहेत. पण सरकार इतक्या मोठ्या निर्णयापर्यंत पोचलं कसं? कोणत्या आधारावर त्यांनी हा हल्ला दहशतवादी ठरवला? चला, तपासात काय काय समोर आलंय ते पाहूया. सगळं काही खूप वेगाने आणि पद्धतशीरपणे घडत होतं. आधी दिल्ली पोलीस तपास करत होते, पण घटनेचं गांभीर्य लक्षात आल्यावर अवघ्या दीड दिवसातच तपास एन I एकडे सोपवण्यात आला. आणि मग तिसऱ्या दिवशी हरियाणात एक दुसरी गाडी सापडली, जो या संपूर्ण केसचा टर्निंग पॉइंट ठरला. आणि मग एकामागोमाग एक पुरावे समोर येऊ लागले. ती दुसरी गाडी सापडली. एका दहशतवादी गटाने सोशल मीडियावर जबाबदारी स्वीकारली, पण लगेच घाबरून ती पोस्ट डिलीटही केली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रचंड मोठा स्फोटकांचा साठा सापडला. या सगळ्या गोष्टी एकाच दिशेने इशारा करत होत्या, हा एक सुनियोजित कट होता. पण या सगळ्या प्रकरणातली सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे या कटामागे असलेले लोक. ते कोणी साधेसुधे गुन्हेगार नव्हते. त्यांची ओळख कळल्यावर तर सगळेच चक्रावून गेले. याला डॉक्टर्स टेरर मॉड्यूल असं म्हटलं जातंय. आणि हे इतकं धोकादायक काय आहे? कारण यात डॉक्टर, इंजिनियर असे उच्च शिक्षित लोक सामील होते. हे लोक समाजात अगदी सहजपणे वावरतात, त्यांच्यावर कोणी संशयही घेत नाही आणि तेच पडद्यामागून एवढे मोठे हल्ले घडवून आणत होते. हा धोका खूपच गंभीर मानला जातो. या मॉड्यूलचे चेहरे तर आणखीनच चक्रावून टाकणारे आहेत. यात डॉक्टर उमर होता, जो त्या दुसऱ्या गाडीचा मालक होता आणि त्याचा स्फोटात मृत्यू झाला. अटक झालेली डॉक्टर शाहीन, जी गेल्या दोन वर्षांपासून स्फोटकं जमा करत होती. आणि इश्तियाक नावाचा एक मौलवी, ज्याच्या घरातून अक्षरशः स्फोटकांचा साठा जप्त झाला.
तुम्ही विचार करा, तब्बल अडीचशे किलो. यामध्ये अमोनियम नायट्रेट आणि पोटॅशियम क्लोरेटसारखी अत्यंत घातक रसायनं होती. हा आकडाच सांगतो की त्यांचा इरादा किती भयंकर होता आणि किती मोठा विध्वंस घडवण्याची त्यांची तयारी होती. अर्थात हे सगळं फक्त स्थानिक पातळीवरचं कारस्थान नव्हतं. लवकरच तपासाचे धागेदोरे सीमेपलीकडे थेट पाकिस्तानपर्यंत पोचले. तपास यंत्रणांच्या मते हे डॉक्टर्स मॉड्यूल प्रत्यक्षात पाकिस्तानामधून जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेच्या इशाऱ्यावर काम करत होतं आणि ती सोशल मीडिया पोस्ट जी नंतर डिलीट करण्यात आली, तोच या पाकिस्तान कनेक्शनचा सर्वात मोठा दुवा मानला जात आहे. यांचा हेतू फक्त बॉम्बस्फोट करणं एवढाच नव्हता. नाही, त्यांचा खरा डाव खूपच मोठा आणि भयानक होता. देशातल्या मोठ्या धार्मिक स्थळांना लक्ष्य करायचं आणि जातीय दंगी भडकवायच्या. देशात अशांतता निर्माण करण्याचा हा एक मोठा कट होता. आता या सगळ्या माहितीनंतर आपण पुन्हा एकदा ऑपरेशन सिंदूरकडे येऊया. हे धोरण नेमकं काय आहे आणि या परिस्थितीत ते का महत्त्वाचं ठरतंय, हे समजून घेण्यासाठी आपल्याला थोडं भूतकाळात जावं लागेल. असं वाटतंय जणू काही इतिहास स्वतःची पुनरावृत्ती करतोय. कारण बघा, याआधी जेव्हा जेव्हा भारताने सीमेपलीकडे जाऊन मोठ्या लष्करी कारवाया केल्या, त्या प्रत्येक वेळी आधी अशीच एक उच्चस्तरीय बैठक झाली होती. आणि आता दिल्ली स्फोटानंतर पुन्हा एकदा तशीच बैठक बोलावण्यात आली आहे. हा निव्वळ योगायोग नक्कीच नाही. आणि ही काही साधीसुधी बैठक नव्हती. जेव्हा देशाचे पंतप्रधान, गृहमंत्री आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार एकत्र बसून चर्चा करतात, तेव्हा समजून जायचं की पडद्यामागे काहीतरी खूप मोठं शिजत आहे आणि लवकरच एक मोठा निर्णय घेतला जाऊ शकतो. थोडक्यात सांगायचं तर सध्याची परिस्थिती अत्यंत नाजूक आणि तणावपूर्ण बनली आहे. देश एका मोठ्या निर्णयाच्या उंबरठ्यावर उभा आहे आणि सगळ्यांच्या नजरा दिल्लीकडे लागल्या आहेत. स्वतः पंतप्रधानांनी हॉस्पिटलमध्ये जाऊन जखमींची भेट घेतलीय आणि दोषींना सोडणार नाही असं ठणकावून सांगितलंय. त्यांचे शब्द आणि त्यांची देहबोली दोन्ही गोष्टी सरकारच्या कठोर भूमिकेचेच संकेत देत आहेत. भारताने याआधीच एक पायंडा पाळला आहे. आता पुन्हा एकदा देश एका अशा वळणावर उभा आहे जिथे संपूर्ण जगाचं लक्ष भारताच्या पुढच्या पावलाकडे लागलेलं आहे. त्यामुळे प्रश्न एकच आहे, आता संयम संपून संघर्षाला.